पश्चिम बंगालमध्ये टोळक्याची महिलेला बेदम मारहाण, अंगावर काटा आणणारा व्हिडिओ व्हायरल. भाजपकडून तृणमूल काँग्रेसवर गंभीर आरोप. पश्चिम बंगालमधील संदेशखाली देशभर प्रकरण गाजत असतानाच आता आणखीन येथील एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे आणि या व्हिडिओत काही पुरुष एका महिलेला मारहाण करताना दिसत आहेत. या महिलेचे हातपाय पकडून तिला धरून ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर दोन पुरुष लाकडी दांडक्यानं तिला एकापाठोपाठ एक फटके मारत आहेत. यावेळी महिला वाचण्यासाठी जोरजोरात किंचाळताना व्हिडिओत ऐकू येत आहे. तरीही तिला दांडक्यानं मारहाण सुरू असल्याचं व्हिडिओत दिसत आहे. हा व्हिडिओ पश्चिम बंगालमधील कामरहाटी येथील असल्याचा दावा भाजपकडून करण्यात आला आहे. भाजपकडून ट्विटरवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे. या व्हिडिओत महिला मारापासून वाचण्यासाठी किंचाळताना दिसत आहे, मात्र तिचे हातपाय बांधून ठेवल्याने तिला काहीही करता येत नाही. कामरहाटी महानगरपालिकेच्या तलाठी क्लबमध्ये हा व्हिडिओ चित्रित करण्यात आल्याची माहिती भाजपकडून देण्यात आली. तृणमूल काँग्रेसचे आमदार मदन मित्रा यांचे काही सहकारी आणि गुंडांनी मिळून या महिलेला मारहाण केल्याचा दावा भाजपकडून करण्यात आला आहे. तृणमूल काँग्रेसकडून आपल्या पद्धतीनं न्याय केला जात आहे, यासाठी या महिलेला मारहाण करण्यात आली. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकांनी संताप व्यक्त केला. या प्रकारानंतर तृणमूल काँग्रेसच्या एका स्थानिक नेत्याला अटक करण्यात आली. Bureau report, S B N Marathi.